प्रतीक्षा बोरकर आत्महत्या प्रकरणी शुभम पाटील याला अटक. जयसिंगपूर शहरातील नामवंत हायस्कूलचा माजी मुख्याध्यापक यांचा हा मुलगा शुभम पाटील आहे. याला पोलिसांनी अटक करून आज कोर्टामध्ये हजर केले असता दोन्ही बाजूकडील वादविवाद चालू होता. कोर्टाने त्याला तीन दिवसाची पोलीस कस्टडी दिली. पोलीस त्याला कोर्टामध्ये घेऊन आल्यानंतर ते त्याने तोंड लपवायचे काम केले.
करा व्हायरल त्या
आपण जे कृत्य केले आहे ते तो लपवत होता की काय असंच यातून स्पष्ट दिसत होतं. जर आपण गुन्हा केलाय तर मग तोंड लपवायची काय गरज होती? जर गुन्हा नाही केला तर बिंदास यायचं होतं ना. गुन्हा केला म्हणून तर तो तोंड लपवून कॅमेरा पुढं जात होता. त्यामुळे कुठंतरी, कारण गेले पंधरा दिवस झाले आरोपी हे पोलिसांना मिळत नव्हते. आरोपी हा पोलिसांच्या हातावर तुरी ठेवून फरारच होता. काही कारण सांगून आता सध्या कुणीही बाजू मांडत नाहीत, परंतु प्रतीक्षा बोरकरच्या कुटुंबाने अनेक वेळा धीराने जात पोलीस प्रशासनाची बाजू मांडत त्याचबरोबर या आरोपीला लवकरात लवकर अटक व्हायला पाहिजे, अन्यथा आम्ही आमरण उपोषण करू असे सांगितल्यानंतर या आरोपीला अटक करण्यात आली आहे.
घ्या व्हिडिओ, घ्या व्हिडिओ, करा व्हायरल त्या माधव.